आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सहकारातून समृद्धीच्या दिशेनं केंद्र सरकारनं आणखी एक महत्त्वाचं पाऊल टाकलं असून केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह आज देशातली पहिली सहकार आधारित भारत टॅक्सी सेवेचा शुभारंभ करणार आहे. देशातल्या सहकार क्षेत्राला बळकटी देणं तसंच सर्वसमावेशक आणि नागरी केंद्रित परिवहन उपाययोजनांना चालना देणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. भारत टॅक्सी मंचात चालकांना सारथी म्हणून मालकी, संचालन आणि मूल्यनिर्मितीच्या केंद्रस्थानी ठेवण्यात आलं आहे. भारत टॅक्सी सेवा शून्य कमिशन आणि कोणतंही अतिरिक्त शुल्क नसलेल्या किंमत मॉडेलवर कार्यरत राहणार असून यामधल्या नफ्याचा थेट लाभ चालकांना मिळणार आहे. तसंच आरोग्य विमा, अपघात विमा, सेवानिवृत्ती बचत योजना आणि समर्पित चालक समर्थन प्रणालीद्वारे सारथींच्या सामाजिक सुरक्षेला प्राधान्य देण्यात येणार आहे. याशिवाय बाईक दिदीसारखे उपक्रमही राबवले जात असून आतापर्यंत दीडशेहून अधिक महिला चालक भारत टॅक्सी सेवेत सहभागी झाले आहेत. छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यात आज सकाळी सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एक नक्षलवादी ठार झाला. दक्षिण भागात सशस्त्र नक्षलवाद्यांच्या उपस्थितीच्या माहितीनंतर संयुक्त सुरक्षा पथकानं शोधमोहीम सुरू केली होती. चकमकीच्या ठिकाणाहून एका नक्षलवाद्याचा मृतदेह आणि एके सत्तेचाळीस रायफल जप्त करण्यात आली असून परिसरात शोधमोहीम सुरू आहे. युपीएससीनं नागरी सेवा परीक्षा दोन हजार सव्वीसच्या अधिसूचनेत सेवेत असलेल्या अधिकाऱ्यांसाठी पात्रता आणि प्रयत्नांबाबत अधिक स्पष्ट नियम जाहीर केले आहे. या अंतर्गत आधीच I A S किंवा I F एसमध्ये कार्यरत असलेले अधिकारी सीएसई दोन हजार सव्वीससाठी अपात्र ठरणार असून I P एसबाबतही पुन्हा त्या सेवेत निवड न होण्याबाबत ठोस स्पष्टता देण्यात आली आहे. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा प्रचार आज संपत आहे. यात सात तारखेला मतदान होणार असून नऊ तारखेला मतमोजणी होईल. या निवडणुकांसाठी मतदारांना आपलं नाव आणि मतदान केंद्र सहज शोधता यावं यासाठी राज्य निवडणूक आयोगानं मताधिकार हे मोबाईल ॲप उपलब्ध करून दिलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.
एफ एम बैंड सौ दशमलव छः मेगाहर्ट्ज़ पर विविध भारती.